आपल्या सर्वांचे उद्धारक, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार, ज्याने तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याची संविधानाच्या माध्यमातून एक संधी दिली, ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रथमतः त्रिवार वंदन करतो. आज एकलव्य दिव्यांग फाउंडेशन आणि प्रहार अपंग क्रांती संस्था या संस्थेच्या वतीने या ठिकाणी दिव्यांग महोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हबब कैलास महाराज निचिते, आमदार पुत्र सन्माननीय करणजी दरोडा साहेब, माझे मित्र आणि समाजाच्या चळवळीसाठी अगदी तन मन धन देऊन काम करतायत ते रवींद्रजी चन्ने साहेब चंदे साहेब, त्याचबरोबर या तालुक्यामध्ये या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा, या तालुक्याचे प्रश्न सुटावेत यासाठी अगदी अग्रक्रमाने काम करणाऱ्या आमच्या भगिनी सन्माननीय डॉक्टर अपर्णाताई खाडे, वाशिम ग्रामपंचायतीचे उपसरपंच सॉरी सरपंच राजेंद्रजी म्हस्कर, सन्माननीय किसनजी बोंद्रे साहेब, सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदकुमारजी डोळे साहेब, आमचे नेते आणि राष्ट्रवादीची एक आधारस्तंभ सोनूशेठ पडवळ साहेब, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय जगदीशजी पवार साहेब, विमलताई पष्टे, मुरबाडवरून आलेले घुडे साहेब, सन्माननीय खारीक सर, या तालुक्याला खऱ्या अर्थाने उद्योजक कसा असावा, अगदी शून्यातून आपलं जग आपण कसं निर्माण करू शकतो हे उदाहरण ज्यांनी आपल्या समोर ठेवलंय, माझे लहान बंधू सन्माननीय सचिनजी पडवळ साहेब आणि आपण सर्वच जण, आपणा सर्वांना माझा सविनय नमस्कार. बंधूंना असं म्हटलं जातं की मुलं म्हणजे देवाघरची फुलं. मी या कार्यक्रमात या ठिकाणी आल्यापासून खरं तर माझं मन थोडंसं संवेदनशील आहे आणि खरंच माझ्या मनात वेगवेगळ्या संवेदना या ठिकाणी निर्माण होत आहेत. तर मुलं ही देवाघरची फुलं, परंतु मला असं वाटतं की आपण सर्वच आपण सर्वच दिव्यांग दिव्यांग ही देवाघरची फुलं आहेत, अशा पद्धतीची भावना माझी आहे.
बंधूंनो, आज जागतिक दिव्यांग दिन आहे आणि या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मी सर्वप्रथम आपणा सर्वांना मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि दिव्यांगांसाठी समाजातली समाजातील प्रतिष्ठित लोकांनी, समाजातील प्र-, लोकप्रतिनिधींनी कसं वागलं पाहिजे हे सर्वप्रथम ठरवलं पाहिजे. कारण बंधूंनो, दिव्यांग हा समाजाचा एक घटक आहे आणि या घटकाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये अधिकार दिले, हक्क दिले आणि म्हणूनच आज आपण दिव्यांग म्हणून विविध क्षेत्रामध्ये आगेकूच करत आहोत. मग नोकरी असेल, व्यवसाय असेल, अनेक ठिकाणी आज आपण बसमध्ये जरी गेलो तरी बसमध्ये आपल्याला कन्सेशन मिळतं. आपली स्वतःची गाडी असेल तरी आपल्याला पेट्रोलसाठी कन्सेशन मिळतं. या सर्व गोष्टी कुठून येत आहेत तर ह्या संविधानामधून येत आहेत. हे सर्वप्रथम आपण ओळखलं पाहिजे. ते संविधान जिवंत राहिलं पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, यासाठी आपण काम केलं पाहिजे. बंधूंनो, या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी पडवळ साहेब यांनी मला मागील दोन दिवसापासून व्हॉट्सअपला पत्रिका कार्यक्रमाचं निमंत्रण तर पाठवलंच, परंतु फोनही केला आणि मी पण ठरवलं होतं की कार्यक्रमाला जायचं. नितीनजी, आपण जे काम करतात, आपले सहकारी जे काम करतायत ते मला असं वाटतं की ऐतिहासिक आहे. कारण खऱ्या अर्थाने दिव्यांग बांधवांच्या समस्या ज्या आहेत त्या शासनाकडून समाजामधून सोडवण्याचं काम आपण करतायत, त्याबद्दल मी आपणाला शुभेच्छा देतो आणि आपल्यासोबत यापुढे सातत्याने मी राहील. मला जेव्हा तुम्ही माझी आठवण कराल मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करीन. कारण मी या अगोदर काही वर्षा काही वर्ष अंबरनाथ येथील जय हिंद अंध अपंग कल्याणकारी संस्था या संस्थेसाठी काम करत होतो आणि त्यांचा एक पदाधिकारी म्हणून सबंध जिल्ह्यामध्ये काम केलं. त्यांच्यासोबत अनेकदा मी त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, त्यांना सहकार्य केलं. त्याच पद्धतीने मी आपणाला सुद्धा सहकार्य करील असा मी शब्द देतो. बंधूंनो, जाता जाता एक मी गोष्ट सांगतो. ती गोष्ट अशी आहे, गोष्ट म्हणजे काल्पनिक नाहीये, आपण सर्वजण सुज्ञ आहात, आपण ते ऐकलंही असेल. भारत हा खूप मोठा देश आहे आणि या देशामध्ये हिमाचल नावाचं जे राज राज्य आहे ते हिमाचल जे राज्य आहे ते प्रचंड डोंगर दऱ्यांनी वेढलेलं आहे. म्हणजे तिथली लोकवस्ती सुद्धा अशी आहे की एखादा गा एखादं गाव जर असेल तर ते डोंगरावर असेल आणि एखादं गाव असेल ते डोंगराच्या पायथ्याखाली असेल, एखादं गाव डोंगराच्या पलीकडे असेल, अशा पद्धतीची तिकडे लोकवस्ती आहे. आजही हिमाचलमध्ये जाण्या येण्यासाठी रस्ते नाही आहेत.
किंवा दळणवळणाची साधनं नाही आहेत. त्या लोकांना ज्या काही इमर्जन्सीसाठी ज्या काही गोष्टी लागतात, मग आरोग्याच्या सम-, सुविधा असतील किंवा इतर काही, त्या अजूनही त्यांना मिळत नाही आहेत. ही वस्तुस्थिती आहे. बंधूंनो, त्या हिमाचल प्रदेशमधला एक मांझी नावाचा एक गावकरी होता. त्या तो ज्या गावामध्ये राहत होता त्या गावामध्ये जाण्या येण्यासाठी रस्ता नव्हता. त्या गावामध्ये अनेक समस्या निर्माण व्हायच्या. कधी एखादं मूल आजारी पडायचं, कधी एखादी माझी भगिनी आजारी पडायची, किंवा कुठलाही प्रसंग आला तर त्या गावाला जाण्या येण्यासाठी रस्ता नव्हता. अगदी द-, दरी डोंगरातून, कपारीतून अगदी ते प्रवास करत, परंतु त्यांना ती खूप मोठी समस्या होती. परंतु त्यांना एक माहीत होतं की ह्या डोंगराच्या पलीकडे एक शहर आहे आणि त्या शहरामध्ये जर आपण पोहोचलो तर मात्र आपल्या समस्या नक्कीच सुटतील, अशा पद्धतीचं त्यांना ते ठाऊक होतं. मग त्या मांझी नावाच्या माणसाने काय केलं की मग त्याला हे वाटलं की जर डोंगराच्या पलीकडे मला मिळणाऱ्या ज्या सुविधा त्या डोंगराच्या पलीकडे आहेत तर त्या मिळवल्या पाहिजे, मी काय केलं पाहिजे. त्याच्या लक्षात आलं की मग आपण हा डोंगर फोडला तर, आणि त्या मांझीनी चंग बांधला की हा डोंगर फोडेन आणि त्या बाजूला जे शहर आहे त्या शहराशी माझ्या गावाचा संपर्क करेन. आणि बंधूंनो, ज्यावेळेस त्यांनी तो डोंगर फोडायला सुरुवात केली, एकट्यानेच काम सुरू केलं. गावकऱ्यांनी त्याला वेड्यात काढलं, कधी त्याच्या पायाला लागलं, डोक्याला लागलं, कधी तोही निराश झाला असेल की मी इतकं करतोय परंतु डोंगर काय फुटत नाही. पण त्याच्या मनामध्ये त्यांनी खुणगाठ बांधली होती की हा डोंगर फोडायचा. आणि काही काही वर्षानंतर तो त्या कामामध्ये यशस्वी सा-, झाला. डोंगर फोडला, डोंगर फोडून त्याने तो रस्ता तयार केला आणि तो रस्ता थेट त्या शहराशी जोडलेला होता. बंधूंनो, त्या डोंगर फोडल्यानंतर त्या शहराशी त्या गावाचा संपर्क झाला आणि त्या गावाला पाहिजेत असणाऱ्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा त्यांना मिळू लागल्या. अर्थात ते गाव मुख्य प्रवाहामध्ये आलं. बंधूंनो, हेच काम आमचे डॉक्टर नितीन पडवळ साहेब करतायत, त्यांचे सहकारी करतायत. कारण तुम्हाला तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या खूप मोठ्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्यासमोर फार प्रचंड मोठा असा डोंगर उभा आहे. तो डोंगर फोडण्याचं काम माझे सहकारी आणि या संघटनेचे अध्यक्ष नितीनजी करतायत. या नितीनजींना मी माझ्या वतीने खूप शुभेच्छा देतो. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपणा सर्वांना खूप शुभेच्छा देतो आणि माझं हे लांबलेलं दोन शब्द मनोगत थांबतो थांबवतो. पुन्हा एकदा दिव्यांग दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.